नमस्ते, माझं नाव पारस आहे आणि आपलं हार्दिक स्वागत आहे या खास मराठी यूट्यूब चॅनलवर, जेथे आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI आणि विशेषतः ChatGPT यासारखं नवं तंत्रज्ञानाची माहिती आपल्याला मातृभाषेत म्हणजेच मराठीतून अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि मूलभूत प्रश्न घेऊन आलो आहोत. AI म्हणजे नेमकं काय? AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मराठीत याचा अर्थ होतो कृत्रिम बुद्धिमत्ता. ही एक अशी प्रणाली आहे जी माणसासारखे विचार करू शकते, शिकू शकते आणि निर्णयही घेऊ शकते. म्हणजे एखाद्या संगणकाला किंवा मशीनला जर आपण माणसासारखं वागायला शिकवलं, म्हणजे तो विचार करू शकला, बोलू शकला, समजू शकला आणि निर्णयही घेऊ शकला, तर त्या मशीनमध्ये AI आहे असं आपण म्हणतो. हे ऐकायला अवघड वाटेल, पण आपल्याभोवती अशी यंत्रणा आधीच अस्तित्वात आहे आणि आपण रोज तिचा वापर करत असतो. उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा तुम्ही मोबाईलवर गुगल असिस्टंटला विचारता, माझं आवडतं गाणं वाजव, आणि ते लगेच वाजवतो. ते AIमुळे शक्य होतं, कारण त्या साह्याने तुमचं बोलणं ओळखलं, त्याचा अर्थ लावला आणि त्यावरून योग्य निर्णय घेतला. हेच AIचं मूळ वैशिष्ट्य आहे. संवाद समजणे, माहितीवर प्रक्रिया करणे आणि योग्य कृती करणे. AI ही केवळ कोडिंग नाही, ती एक शिकणारी प्रणाली आहे. जशी आपण माणसं अनुभवातून शिकतो, तसंच AI प्रणाली डेटा वापरून शिकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या AIला 10,000 फोटो दाखवले गेले आणि त्यातून मांजर कोणतं आणि कुत्रा कोणता हे शिकवलं गेलं, तर ते हळूहळू शिकतो आणि नवे फोटो पाहून स्वतःहूनच ओळखायला लागतो. याला मशीन लर्निंग असे म्हणतात. ही शिकण्याची क्षमता AIला माणसासारखे बनवते. AI आपल्याला कुठे दिसतो? आजच्या घडीला AI आपल्या रोजच्या जीवनात अनेक ठिकाणी वापरला जातो. उदाहरणार्थ, नेटफ्लिक्स तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे वेब सिरीज सुचवतं, ॲमेझॉन तुमच्यासाठी योग्य प्रोडक्ट निवडून देतं, बँकेमध्ये कोणीतरी फसवणूक करत आहे हे ओळखण्यासाठी AI आधारित सॉफ्टवेअर वापरलं जातं. एवढंच नाही तर गुगल मॅप्सवरून शॉर्टकट रस्ता सांगणं, तुमच्या फोनमध्ये फेस लॉक वापरणं, सोशल मीडियावर फोटो फिल्टर, हे सगळं काही AIमुळे शक्य आहे. AIचं भवितव्य फार मोठं आहे. शिक्षण, आरोग्यसेवा, शेती, औद्योगिक प्रक्रिया, वाहतूक व्यवस्था अशा प्रत्येक क्षेत्रात AIचा उपयोग वेगाने वाढत आहे. त्यामुळे जर आपल्या मुलांना या क्षेत्रात लवकरच पाऊल टाकलं तर भविष्यात त्यांच्यासाठी अनेक संधी निर्माण होतील. AI ही केवळ टेक्निकल लोकांसाठी मर्यादित गोष्ट नाही, तर सामान्य माणूसही यातून अनेक फायदे घेऊ शकतो. जसं की शेतीतून उत्पन्न वाढवणं, आरोग्य तपासणं किंवा शिक्षण अधिक प्रभावी बनवणं.
म्हणूनच AIचं समजून घेणं आणि ते आपल्या दैनंदिन जीवनात कसं वापरता येईल याचं ज्ञान मिळवणं आजच्या काळात अत्यावश्यक झालं आहे. या चॅनलच्या माध्यमातून माझा उद्देश आहे की मी AI आणि ChatGPT याचं वास्तविक रूप, उपयोग, मराठी भाषिकांसाठी उपलब्ध संधी आणि त्याचा योग्य उपयोग कसा करावा हे तुमच्यापर्यंत पोहोचवावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की AI म्हणजे नेमकं काय, ते कसं शिकतं आणि आपल्या आजच्या जीवनात त्याचा उपयोग किती मोठ्या प्रमाणात होतो. हा विषय खूप मोठा आहे, पण आपण सुरुवात केली आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात ChatGPT म्हणजे काय आणि आपण त्याचा उपयोग कसा करू शकतो, विशेषतः मराठीमधून. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटत असेल, समजायला सोपा वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. आणि हो, अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पारस, पुन्हा भेटूया एका नव्या ज्ञानयात्रेसाठी. तोपर्यंत तुमचा दिवस आनंदी जावो आणि हो, तंत्रज्ञानासोबत पुढे चला. नमस्कार.